नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
हल्ली आपण बऱ्याचदा ऐकतो, कोणाच्या दुकानात, कोणाच्या घरात, कोणाच्या ऑफिसमध्ये आगीसारखी घटना घडली आहे. कधी गावातील घरांमध्ये आग तर कधी शहरातील एखाद्या इमारतीत आग लागण्यासारख्या घटना आपण ऐकत असतो. अशावेळी वेळेवर अग्निशामक दल पोहोचले तर वित्तहानी आणि जीवितहानी होण्याचं प्रमाण खूप कमी असू शकतं. अग्निशामक दल जेवढ्या लवकर पोहोचेल तेवढ्या लवकर त्या आगीवर नियंत्रण मिळवून नुकसान कमी होण्यास मदत होऊ शकते. Tala नगरपंचायतीच्या माध्यमातून tala शहर आणि परिसरात होणाऱ्या आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निशमन आणि आणीबाणी सेवा सुरू करण्यासाठी tala नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक व मुख्याधिकारी यांनी पाठपुरावा केला होता. त्या पाठपुराव्यास यश आलं असून tala शहर आणि परिसरातील नागरिकांच्या सेवेसाठी अग्निशमन व आणीबाणी सेवा वाहन tala शहरात नुकतेच दाखल झाले. अनेकदा आपल्या आसपास अशा आगीच्या घटना घडल्याचं आपण पाहत असतो. अशा वेळी अग्निशमन व आणीबाणी सेवा वाहनाची मदत आपण घेऊ शकतो. कोणाच्या नंबरवर कॉल करावा या संबंधीची माहिती आपल्याला असेल तर अशा परिस्थितीत त्याचा खूप जास्त फायदा होऊ शकतो. हे तर आपल्याला माहितीच आहे की पोलिसांची मदत हवी असल्यास एकशे बारा या नंबरवर डायल केल्यानंतर आपल्याला पोलिसांची मदत मिळते. याच पद्धतीनं अग्निशमन आणि आणीबाणी सेवा वाहनाची मदत हवी असल्यास आपण tala नगरपंचायतीकडे संपर्क साधावा. आगीची घटना घडल्यानंतर tala नगरपंचायतीला कॉल केल्यानंतर अग्निशमन व आणीबाणी सेवा वाहन तत्काळ घटनास्थळी पोहोचणार आहे. इमारतीस आग, वाहनास आग, कंपनी कारखान्यास आग, भूकंप, दंगल, विसर्जन बंदोबस्त, अतिमहत्वाच्या व्यक्तींसाठी हेलिपॅड बंदोबस्त, यात्रा बंदोबस्त, रस्त्यावर तेल सांडणे, घरगुती गॅस सिलेंडर गळती किंवा स्फोट, विजेच्या तारा तुटणे किंवा ट्रान्सफॉर्मर स्फोट, स्फोटक पदार्थ, रासायनिक अपघात, विषारी वायु गळती, विजेच्या खांबावर मनुष्य अडकणे आदी कारणांसाठी ही अग्निशमन व आणीबाणी सेवा घेण्यात येईल.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.